नमस्कार, मी संदीप खळे, आपण पाहताय वास्तव_मराठी. आज आपण काठापूर खुर्द गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी प्रचार रॅली सुरू आहे. कवठे येमाई-टाकळी हाजी जिल्हा परिषद गटाचे पंचायत जिल्हा परिषदचे उमेदवार, shivsena पक्षाचे जिल्हा परिषदचे उमेदवार डॉक्टर सुभाष पोकळे आपल्या समेत आहेत. डॉक्टर, प्रचार कसा आहे?
एक उमेदवार म्हणून निश्चितप्रमाणे माझा चाललेला प्रचार हा मला अतिशय योग्य वाटतो. ज्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद मिळाला पाहिजे, अपेक्षेपेक्षा चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे. आणि लोकशाहीमध्ये कुठल्याही उमेदवाराला शेवटी निवडून येण्यासाठी मतांची गरज असते आणि त्या मतांच्या बेरजेचा हिशोब काढला तर आज निश्चितप्रमाणे मी फार समाधानी आहे असं मला वाटतं.
काठापूरमध्ये आता आता तुम्ही प्रचार करताय, तुमचा पंचायत समिती गण पलीकडच्या बाजूला राहिला कवठे येमाई, तर आता इकडे आधी तुमचा संपर्क कसा होता आणि प्रतिसादामध्ये लोकांच्या समस्या काय तुम्हाला जाणवतात?
शेवटी आपण सगळे माणसं आहेत आणि माणसं असताना शेवटी एकमेकाशी आलेले संबंध हे अतिशय त्या ठिकाणी महत्त्वाचे असतात. कदाचित पंचायत समिती सदस्य म्हणून त्या गणामध्ये मी काम जरी करत जरी असलो तर मित्रत्वाच्या नात्यानं गेली 9-10 वर्ष अनेक लोकांशी माझा अतिशय जवळचा, प्रेमाचा आणि हृदयाशी भिडणारा संबंध माझा त्या ठिकाणी आलेला आहे. म्हणून मला या गणामध्ये फिरत असताना कुठेही त्या ठिकाणी अडचण वाटत नाही की मी या ठिकाणाला प्रतिनिधी नव्हतो याचं मला कुठेही त्या ठिकाणी अडचण वाटत नाही. शेवटी लोकं जशी तुमच्या कार्यकर्तृत्वावर प्रेम करतात त्याच पद्धतीनं हा माणूस आपल्या कामाला अर्ध्या रात्री उठून उभा राहतो की नाही राहतो यासाठी लोक निश्चितप्रमाणे डोळे उघडे ठेवून बघत असतात. आणि गेली 10 वर्षामध्ये निश्चितप्रमाणे जे जे जो जो मित्रपरिवार माझ्या संपर्कात आला आहे त्यांना एक खात्री आहे की ज्या माणसामागं आज आपण उभे राहतोय तो माणूस कुठल्याही प्रसंगाला निश्चितप्रमाणे आपल्या मागे उभं राहील, नुसता उभाच राहील असं नाही तर त्यातनं निश्चितप्रमाणे आलेल्या प्रसंगामधून मार काढण्याचा निश्चित प्रयत्न करेल याचा विश्वास निश्चितप्रमाणे माझ्या गाण्यातल्या लोकांना आणि ह्या भागातल्या लोकांना निश्चितप्रमाणे त्या ठिकाणी आहे.
प्रचारातले मुद्दे काय आहेत तुमचे?
प्रचारातले मुद्दे हे निश्चितप्रमाणे ज्यावेळेस आपण लोकशाहीमध्ये ज्यावेळेस एखाद्या पदाच्या माध्यमातून आपण उभे असतो त्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य म्हणून मला माझ्याकडनं लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा लोकांच्या अपेक्षेपेक्षा जास्त पद्धतीने मी पूर्ण करायचा प्रयत्न करील. आणि शेवटी लोक मताच्या रूपानं जो माझ्यावर विश्वास दाखवणार आहे, 5 वर्षानंतर लोकांना असं वाटलं पाहिजे की ज्या माणसाला आपण मत दिलं ते अतिशय योग्य होतं, एवढं काम निश्चितप्रमाणे मी त्या ठिकाणी करेल.
निवडणूक जाहीर व्हायच्या आधी तुम्ही प्रचार करत असताना दामू घोडे आणि तुम्ही बऱ्याच वेळा एकत्र दिसायचे आणि एकमेकांच्या समोर उभी राहायची वेळ का आली तुम्हाला दोघा मित्रांना?
शेवटी असं आहे, राजकारणामध्ये प्रत्येकाला अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षेच्या माध्यमातून जो तुम्हाला वाटचाल त्या ठिकाणी करत असतो. दामू शेट्टा असेल, मी असेल, आम्ही दोघंही वेगवेगळ्या माध्यमातून एकत्र जायचा विचार त्या ठिकाणी केला, परंतु शेवटी त्यांचे कार्यकर्ते माझे कार्यकर्ते आहेत, माझ्या कार्यकर्त्यांना वाटलं मी सक्षम आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटलं तर ते सक्षम आहेत आणि त्या माध्यमातून निश्चितप्रमाणे तो मेळ त्या ठिकाणी बसला नाही. परंतु मेळ जरी बसला नाही तरी लोकशाही मार्गाने जनतेचा प्रचार करणं आणि त्याच्या माध्यमातून हात जोडून लोकांना सामोरं जाणं ही जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया निश्चितप्रमाणे राबवताना आम्ही राबवत आहोत.
शिवसेनेचे दोन उमेदवार आहेत, शिवसेनेचा मतदार विभागला जाणार नाही का?
एक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत तर एक शिवसेनेचे उमेदवार आहेत.
नाही, दोन गोष्टी आहे. एक पक्ष हा संकल्पना जरी अस्तित्वात असली तरी काम करणारा माणूस कोण आहे हे त्या त्या ठिकाणी अतिशय त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. जरी त्या ठिकाणी शिवसेनेचं विभाजन जर झालं जरी असलं तर शिवसेनेच्या दोन्ही शिवसेनेच्या कार्यकर्त्याला हे निश्चितप्रमाणे माहिती आहे की कोण माणूस आपल्याला न्याय देऊ शकतो, कोण माणूस आपल्याला आलेल्या प्रसंगासाठी उभा राहू शकतो आणि या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व सक्षमपणे कोण करू शकतो याची जाणीव दोन्ही शिवसेनेच्या लोकांना त्या ठिकाणी आहे. त्यामुळे बाळासाहेब डांगेंचा फारसा फरक माझ्या मताच्या विभाजनात मला पडणार नाही असा मला त्या ठिकाणी विश्वास आहे.
दामू घोडेंनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात, दामू घोडेंनी आढळराव पाटलांच्या विरोधात लोकसभेला काम केलं, विधानसभेला वळसे पाटलांच्या विरोधात काम केलं आणि आता तेच दोन नेते त्यांना निवडून देण्यासाठी प्रचार करतायत. तर मग मतदारांची याच्यात कसरत होईल का, काय वाटतं तुम्हाला?
शेवटी तुम्ही सोसायटी जर बघितली आपण तर सोसायटीला 13 मतं देण्याचा अधिकार त्या ठिकाणी लोकांना असतो. सोसायटी एवढा अडाणी मतदार निश्चितप्रमाणे कुठलाच नाही, कारण शेवटी 60-65 वर्षाचे शेतकरी, 70-70 वर्षाचे शेतकरी त्या ठिकाणी मतं त्या ठिकाणी देत असतात आणि ती मतं देत असताना आपण बघतो की सोसायटीला ठराविक लोक त्या ठिकाणी निवडून आणले जातात. मग एवढा अडाणी मतदार जर त्या पद्धतीने मतदान जर करत असेल तर लोक निश्चितप्रमाणे एवढी येडे नाही. काल ज्या गोष्टी घडल्या त्या आज विसरणार नाही आणि मतं देताना निश्चितप्रमाणे या गोष्टीचा विचार त्या ठिकाणी करतील.
विजयाची खात्री किती वाटते?
100% 100%ला जास्त खात्री आहे.
हे होते डॉक्टर पोकळे, जे कवठे येमाई-टाकळी हाजी जिल्हा परिषद गटाचे शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि त्यांनी प्रचारादरम्यान आपण 100% निवडून येऊ अशी खात्री व्यक्त केलेली आहे. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा वास्तव_मराठी.
सरपंच या.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.